नमस्कार, my stories कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आंबट गोड एक कौटुंबिक कथा भाग 2. तर संध्याकाळ होते, लीला कॉलेजवरून घरी येते. तिच्या हातातील बॅग पाहून आई काहीच बोलत नाही. आज बाबांकडून चांगलेच पैसे घेतले होते लीलाने. लीला फ्रेश होऊन बाहेर येते. आई खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला दे ना, असं बोलून ती TV चालू करते. आई तिच्या पुढे नाश्ता आणून ठेवते. हे घे नाश्ता. समोर ठेवलेला नाश्ता पाहून लीला जरा जोरातच बोलते, हे काय चहा टोस्ट? आई बोलते, मग काय झालं, आज काही बनवायला सुचलं नाही म्हणून काहीच बनवलं नाही. काही वेळाने जेवण होईल तेच जेवून घे. आणि त्यानंतर तेवढ्यात दारावरची बेल वाजते. दारात सुमन असते. सुमन संदीपची होणारी बायको आणि त्या घरची होणारी सून. तर सुमनला पाहून लीला बोलते, बरं झालं बाई आलीस, खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला बनवशील का? तर लीलाचं हे उद्धटपणाचं बोलणं ऐकून आई भडकते. स्वतःला काही बनवता येत नाही आणि आत्ताच ती आली तर तिला खायला बनवायला सांगतेस. तर त्यावरती लीला बोलते, अगं त्यात काय झालं, नुसतं नाश्ता बनवायला सांगितलंय मी, तोही हक्काने, त्यात इतकं भडकायला काय झालं? तर त्यावरती आई बोलते, अगं पण. सुमन मध्येच दोघीचं भांडण सोडवत आई आई आणि लीला बनवते, तू काय खाणार ते बोल. आई ती कमरेला ओढणी बांधून स्वयंपाकघरात जाते आणि त्यानंतर तेवढ्यात लीलाला राग येतो. नकोय मला, पोट भरलंय माझं. आणि ती उठून बाल्कनीत जाते. आणि तेवढ्यात तिला आईच्या बोलण्याचा चिक्कार राग आलेला असतो. अगं पण मी देते की करून, आणि तू हक्काने मागितलंस ना, मग इतकं चिडायला काय झालं? सुमन लीलाला समजावते, पण त्याचा काही उपयोग होत नसतो. त्यावरती सुमन पुन्हा स्वयंपाकघरात येते आणि आईला कामात मदत करू लागते. आई तिला विचारते, अगं ह्या सगळ्यात राहूनच गेलं, आज तू इथे कशी? म्हणजे मला संदीप काही बोलला नाही. त्यावरती सुमन बोलते, आमचंही नंतरचं ठरलं, त्याला म्हणे काही गोष्टी हव्या आहेत माझ्या पसंतीच्या, त्या ठरवण्यासाठी त्याने इथे बोलावून घेतलं. आणि त्यानंतर आई ऐकून बोलते, बरं बरं तू बस की, आल्या आल्या स्वयंपाकघरात कशाला, बस आराम कर.
त्यावरती तेवढ्यात बाबा येतात. ते फेरफटका मारायला खाली बागेत गेले होते. ते सुमनला पाहून, अरेच्चा, आज स्वारी येथे कशी? तर त्यानंतर सुमन बोलते, ते संदीपने बोलावून घेतलं आहे म्हणून आली, पण इथे तुमची स्वारी रागवली आहे. सुमन लीलाकडे बोट दाखवत म्हणते. बाबा विचारतात लीलाला, लीले काय गं झालं, ड्रेस भेटला नाही का आवडीचा? बाबांना सवय माहीत होती, काही आवडीचं नाही भेटलं की लीला अशीच रुसून बसायची. आणि तेवढ्यात आई किचनमधून बाहेर येते. काही नाही, ते काय झालं? लीला मध्येच आईला थांबवते आणि लीला बोलते, भेटला पण इतका खास नाही. आई आणि सुमन तिच्याकडे पाहतच बसतात. आणि मग आई हळूच सुमनच्या कानात बोलते, आधीपासूनची सवय आहे, कळेल तुला हळूहळू. आई आणि दोघी हसू लागतात. आणि त्यावर तेवढ्यात संदीप येतो. सुमन संदीपच्या हातात पाण्याचा ग्लास देतो. आई विचारते, आज सुमनला बोलावून घेतलंयस ते काही कल्पना तरी द्यायची, मी जेवायला पाहिलं असतं ना. तर संदीपला कळतं, नाही आई काय म्हणते यात, अगं त्यात काय झालं, जे केलं ते ना. आईला फार वाईट वाटतं. अरे तसं नाही, चांगलं काही बोलवलं असतं ना असं म्हणायचं आहे मला. आईचा चेहरा पडतो, पण मुलांच्या सुखापुढे ती जास्त वेळ रुसून नाही बसू शकत. या कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.